कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्याचे आराध्य दैवत असलेले श्री वीरेश्वर महाराजांचे मंदिर सुमारे 350 वर्षांपूर्वीचे शिवकालीन मंदिर असून या मंदिरासमोर असलेल्या तळ्याचे सौंदर्यीकरण करण्याचे काम 3 वर्षांपूर्वी हाती घेण्यात आले. सुमारे 5 कोटीपेक्षा अधिक सुशोभीकरणाला खर्च येणार आहे. या कामामध्ये तलावाच्या चारही बाजूच्या भिंती नव्याने उभारण्यात येणार असून सभोवताली बगीचा तयार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पथमार्ग, विद्युत रोषणाई, तलावाच्या मध्यभागी असलेला खांब इत्यादी कामे करण्याकरिता शासनाने तलाव संवर्धन योजनेअंतर्गत 2.50 लाख रुपयांचा निधी मंजूर केला असता गेली 3 वर्षांपूर्वी सदरचे काम पुणे येथील QTG infrastructure कंपनीला देण्यात आले. अधिक चौकशी केल्यानंतर सदरचे काम वरील कंपनीने पूर्ण करण्यात असमर्थता दर्शवल्यानंतर संबंधित कंपनीने अन्य ठेकेदाराकडून काम करून घेत असल्याची माहिती महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर बोलत असताना श्री वीरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळ काय बोलत आहेत ते पाहूया.
संबंधित काम महानगरपालिका करत आहे आणि त्यांच्या अंडर हे काम चालू आहे. वेळोवेळी आम्ही कामाच्या बाबतीत म्हणजे हलगर्जीपणा, एक निकृष्ट दर्जाचं काम त्यावेळी चाललेलं असताना आम्ही प्रत्येक वेळी जवळजवळ 3 वर्षात आम्ही 12 का 13 पत्र नगरपालिकेला दिली की संबंधित कॉन्ट्रॅक्टरचं काम आम्हाला बरोबर वाटत नाही. त्यांनी प्रत्येक वेळी पुस्तक हो गेलं, पण अजूनपर्यंत आम्हाला एकाही पत्राचं त्यांनी उत्तर दिलं नाही. आणि आता एकदमच आम्हाला सर्व ग्रामस्थच भडकलेले दिसत आहेत आणि त्यामुळे आम्ही आता शेवटचा निर्णय घेतला आहे की प्रत्येक राज्य शासनाच्या याला पत्र पाठवून आम्ही महाराष्ट्रातील म्हणजे 1 मे रोजी आम्ही पंच कमिटी उपोषणाला बसतो.
नगरपालिकेने या कामाच्या सुरुवातीपासून कधीही देवस्थान त्यांना विश्वासात घेतलेलं नाही. अहो, ज्या काळाची ठेकेदाराची निवड केली ती निवड केलेली आम्हालाही सांगितलं नाही, आम्हाला पत्रही त्याची कॉपी पण आम्हाला दिली नाही. जेव्हा आम्ही त्यांच्याकडे पत्र दिलं की आम्हाला कुणाला दिले ते कळवा, तेव्हा त्यांनी आम्हाला त्याची झेरॉक्स कॉपी दिली.
वीरेश्वर देवळाच्या समोरील सुरू असलेल्या तळ्याच्या कामात हलगर्जीपणा तसेच निकृष्ट दर्जाचे काम झाले असताना महाडकर नागरिक नाराज होऊन काय बोलत आहेत तेही पाहूया.
किंवा ज्यांनी काम दिलं ते काय करतात, किंवा नगरपालिकेचे जे CO किंवा कोण आहेत ते काही कामास्तर तिथे येत नाहीत. आज देवस्थानचे जी पंच कमिटी आहे ते प्रत्येक टायमाला त्यांना लेटर देऊन सुद्धा पण ते इथे येऊन काही कामाच्या बाबतीत हे करत नाहीत.
ग्रामस्थ म्हणून तुमचा आरोप आहे की?
आरोप आहे की आज 3 वर्ष आले मंदिराचं तळ, आज एका वर्षात होणारी गोष्ट आज तुम्ही 3 वर्ष लावले, म्हणजे याचं कारण काय?
गव्हर्नमेंटचे पण जमा झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ 1.5 कोटी ते 1 कोटी 60 लाख रुपये त्याच्यामध्ये आलेत. जर त्या प्लॅनप्रमाणे जर 2.25 कोटी किंवा 2.5 कोटी रुपये असतील तर 1 कोटी रुपयाचा निधी येणार आहे असं म्हणू आपण. काम समजा वाढलं असेल किंवा वाढलं तर किमान जे 1 कोटी 60 लाख रुपये खर्च झाले असतील तेवढं तरी काम निदान दिसलं पाहिजे. बऱ्यापैकी 75% काम दिसायलाच हवंय ना.
तळ्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे असे महाडकर ग्रामस्थांचा आरोप असताना महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर काय बोलत आहेत तेही पाहूया.
राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत वीरेश्वर तलावाचं काम चालू आहे. त्याचं ठेकेदार क्विंटिजी एंटरप्राइजेस हिंजवडी पुणे आहेत. त्या कामापैकी जे वीरेश्वर देवस्थानचा हिस्सा आणि शासनाकडनं आलेले जवळजवळ 1 कोटी 75 लाखाचं एक कामाचा निधीचं युटिलायझेशन झालेलं आहे. पण शासनाकडून अजून 75 लाख येणे बाकी आहे. त्यापैकी ठेकेदारांनी काही काम केलेलं आहे, परंतु निधी अद्याप आलेला नसल्यामुळे त्यांनी ठेकेदारांनी काम थांबवलेलं आहे. पण निधीचा पाठपुरावा आम्ही करत आहोत. तो निधी लवकरच पर्यावरण विभागाकडून आम्हाला प्राप्त होईल.
महाड नागरिक मंडळाचं निकृष्ट दर्जाचं काम झालं.
याच्या संदर्भात आम्ही थर्ड पार्टी ऑडिट पण करून घेतो.
जर का शासनाकडून निधी उपलब्ध झाला नाही तर वीरेश्वर मंदिराचे सुशोभीकरण असेच धुळखात पडेल का? ठेकेदाराने केलेल्या कामात हलगर्जीपणा केला असेल तर कारवाई होईल का? हाच खरा प्रश्न महाडकरांना घोंगावत आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड.